विविध सामाजिक उपक्रमांनी चन्नवीर चिट्टे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला.
नातं आपुलकीचं, सामाजिक बांधिलकीचं हे ब्रीदवाक्य घेऊन सामाजिक क्षेत्रात कार्यरत चन्नवीर चिट्टे मित्र परिवाराच्या वतीनं भाजपा नेते चन्नवीर चिट्टे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून अनेक सामाजिक उपक्रम राबविले गेले. हगलूर येथील संजीवनी आश्रमातील सर्व विद्यार्थ्यांना रुचकर जेवणाची मेजवानी देण्यात आली. त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांशी हितगुज करून त्यांना नेहमी सहकार्य करण्याचा मानस व्यक्त करून त्या सर्व विद्यार्थ्यांना मोफत वह्यांचं वाटप करण्यात आलं. तसंच सोलापूर शहरातील म्हणजेच श्री सिद्धेश्वर मंदिर परिसर, पासपोर्ट ऑफिस परिसर, जिल्हा परिषदेतील दर्ग्याजवळ आणि दत्त चौकातील दत्त मंदिर परिसरातील असहाय्य आणि निराधार लोकांना अन्नदान करण्यात आलं. याशिवाय भवानीपेठेतील हनुमाननगर येथील विकास विद्यालयातील गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना मोफत वह्यांचं वाटप करण्यात आलं. विविध अशा सामाजिक उपक्रमांनी चन्नवीर चिट्टे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला.